धरा. हा.
गावला गावला गावला. हो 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 थांब. नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे बघा 31 डिसेंबर आणि 31 डिसेंबर म्हटलं की कसा झणझणीत बेत हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असतो. आमच्या पण गावाकडच्या चुलीवर तो बेत करणार आहे बरं का. पण आता काय करायचं झणझणीत, तर त्यातला एक मोठा प्रश्न आहे. आपण विचारूया काय करायचं, काय करायचं.
कोंबड्याचा रस्सा करूया की.
पण कोंबडा नाही आपल्याकडं, घेऊन येऊ?
घेऊन या. हम्म.
बर बर ठीक आहे, मग घेऊन येतो कोंबडा.
चांगला झणझणीत असं तुमच्या ओळखी घेऊन या.
बर बर चालतंय, कोंबडा घेऊन येतो. मग कोंबडा हा, पण तो गावरान कोंबडा असल्यामुळं त्याचा रस्सा पण भारी लागेल ना का.
हम्म. होय होय.
बर बर चालतंय, मग चारदिवशी जाऊन घेऊन येतो.
हो, चालतंय की.
मग अजून दुसरं काय आणायचं आहे का? लागलीच सांग, नाही पुन्हा हेलपाट घालायला नको.
नाही, येता येता जरा कोथिंबीर आणि कांद्याची ताजी ताजी पात घेऊन ये की.
हा, आपल्या रानात लावलेली.
हां हां, होय होय.
बर बर, कांद्याची पात, कोथिंबीर आणि आलं.
कोथिंबीर. आलं. हम्म.
आलं बर चालतंय, लगेच जातो आणि लगेच येतो माघारी.
हम्म. होय होय, चालतंय की.
हा, तवर बाकीची तयारी कर.
होय. लवकर या म्हणजे झालं.
हो हो हो, अजून बराच वेळ आहे तसा, पण नाहीतर
हां हां. आणि येताना कोंबडा काप घेऊन या.
आता कोंबड्याशिवाय येणं म्हणजे मग हिथं काय दुसरं काय करणार मग, असं होतंय ना.
<laughs> नाही, लवकर लवकर या.
चालतंय चालतंय, लगेच येतो.
हम्म.
हे गेलो आणि हे आलो बघ.
होय होय, चालतं. हो हो, चालतं.
मामा, आपण करत तर एवढ्या आशेनं आलो या, पण कोंबडा झंदात मिळेल नव्हता जोरदार असा एकदम.
हा बोल की. हा, अरे मिळेल मिळेल, त्याचं काय बरं का.
हा.
गेल्या एक 4-5 दिवसापूर्वी आलो होतो, त्यावेळेला ह्यांच्याकडे कोंबडं होतं रे.
बर,
पण आता 31 डिसेंबरला तू म्हणशील हे जर माझ्या ध्यानी म्हणीच नाही रे.
मग ते जाऊया एकतीस.
पण त्यांना काय आता सांग, म्हणजे मगाशी फोन केला होता, बघूया त्यासनी विचारूया.
बर. हा. बर.
आणि मी बघितलं होतं चांगलं झानवाट कोंबडं होतं.
बर, चला बघू तरी काय घ्या.
फक्त काय बरं का, आता हे जरा आले लवकर, कारण काहीतरी टाकून ते पकडायला लागेल कोंबडा, असा गावणार नाही.
पकड्या फक्त जरा दराचं पण बघा, 31 तारीख आहे आज, दराचं पण जरा बोलून घ्या आधी, कारण लय ही नको.
हा, कसरत होणार. हा, अरे अरे तुझ्यासाठी काय पण, त्याचा काय तवा दर काय तवा दर.
बर बर चालते, बघू बघू, चला मग मागातला घेऊ आपण.
होय ना ना, कोंबडा पाहिजे होता जरा.
हो, कोंबडा आहे, या बघा.
कोंबडा चांगला झानवाट आहे ना का?
आहे की, आहे बघा की.
बघू बर काय पाहुणा आले ते.
या
हो
या.
नव असा गावल नव का, गावल नव का असा?
हो का आला बघा. त्याला आत घातलं पाहिजे हो.
हा नाही, आला चांगला मोठा दिसतोय की हो.
हा बघा,
धरू का?
धरा धरा.
तोच बीच मारायला नाही नव का?
नाही नाही.
बघा, होय, संध्याकाळी बसा येत असतील ना.
हो, संध्याकाळी येते बसाय.
धरू दे का?
धरा धरा.
बघा, नाही तर चावल बरं का.
धरू.
धरा. हा हा वा,
आ गावला गावला गावला. हो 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 हो, थांब थांब थांब. कसं आहे बघा, आमिष धावलं की सगळं जग दुनिया बदलत्या. तसा कोंबडा गावला की शेवटी आयला चांगला जाणवत आहे की हो.
कसं आहे?
नो मग केवढ्याला देणार? काय किंमत?
आम्ही 1000 रुपयाच्या आसपास विकतोय आम्ही, 1000 रुपये.
हा, 1000 रुपये.
हा, कोंबडा मोठा आहे.
आयला 1000 रुपये नाही, कोंबडा तसा जाणवाट आहे बरोबर आहे, पण 1000 रुपये लय होते हो.
बरं सांगा, तुम्ही सांगा.
हा नाही, तुम्ही कसं आहे, तुम्ही शेतकरी आम्ही शेतकरी, त्याच्यामुळं मी काय म्हणतोय, 700 रुपये देतो की.
तर तुमचं राहू द्या, माझं राहू द्या, 800 द्या.
800? बर बर. बघा हे 800 रुपये म्हणते ती, पण कसं आहे बरं का, 31 डिसेंबर. चावला की खरंच चावला, चावतोय, चांगला चावतोय. हा बरं थांब, तुझं थोड्या वेळात आवाज पण बंद करतो, सगळंच बंद करतो. त्याचं काय आहे, 31 डिसेंबर आणि कसं आहे, चांगलं चुंगलं खायचं म्हणलं तर पैशाचा विचार करायचा नसतोय बघा. आता 1000 रुपये म्हणत होतं, पण 800 रुपये त्यासनी देऊया.
उद्या तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी.
आणि होय की 800 रुपये देतो, पण आता कसं आहे, रानात आम्ही सगळ्या तयारीनिशी आलोय, आता लगेच काय पैसे नाही दी, पण संध्याकाळी देतो तुम्हाला 800 रुपये.
हा ठीक आहे, चालतंय. बरं, चालतंय चालतंय.
चालतंय नव्ह का? बर बर चालतंय, मग घेऊन जाऊया एवढा आणि लागूया तयारीला. तर बघा कोंबडा धरून आणलाय, पिशवीत तिथं गाठलाय. कांद्याची पात आणि काय कोथमीर आणायला सांगितली होती. काय कोथमीर आपण लावलेली आहे हो, तर ही कोथमीर आहे आणि इकडं कांद्याची पात. आता काय काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करायचं म्हणत्या, मग कांद्याची पात घालायची म्हणत्या, मग कांद्याची पात जरा घेतो खुडून, एक 4-5 असले म्हणजे बास होते. ही इकडं शेपूची भाजी लावल्या, काही ठिकाणी मुळा लावलाय बघा. कोथमीर घ्यायची आहे सगळ्यात महत्त्वाचं, कोथमीर काढून घेतो, उपटूनच घेतो आता. काय ताजी ताजी कोथमीर आणि कोंबड्याच्या रस्स्याला एक बघा लय भारी चव येणार आहे.
हे कोंबड्याचं चिकन धुवून घेतलेलं आहे. हे आता मसाला टाकून भिजत घालायचं. तर यात मी आता पहिल्यांदा अगोदर आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. हे आलं लसणाची पेस्ट टाकून पूर्ण ह्याला चिकनला चांगलं लावून घ्यायचं. आणि तसंच ह्यात मी आज एक वेगळा पदार्थ भिजवताना घालते, जेणेकरून ह्या चिकनला चांगली चव येण्यासाठी. तर आपण अगोदर मीठ टाकून घेते मी.
एक 2 चमचे तरी मीठ टाकून घेते, म्हणजे त्याला चांगलं भिजायला त्या मिठाच्या पाण्यात चांगलं ते एकसारखं भिजेल. तसेच थोडी हळद. हे आता अगोदर एकसारखं सगळं यात मिसळून घ्यायचं. यात आपण मीठ टाकल्यामुळं याला मिठाचं अंगचं पाणी जे असतं ते मिठाच्यामुळं पाणी सुटतं थोडंसं त्यात, त्यामुळे हे चिकनचं तुकडे चांगले भिजून निघतात. यात मी आता 1-2 वेगळे पदार्थ टाकते. नेहमी मिक्स म्हणजे मिसळून घेताना लोक दही वापरतात, तर मी काय आज दही नाही वापरणार आहे. दह्याऐवजीच मी ते दुसरा पदार्थ वापरते. तर हे आपलं सगळं मिसळून झालेलं आहे हे. तर हे आहे निखाऱ्यावर कांदा भाजून घेऊन त्याची पेस्ट केलेली आहे चांगली. तर हे आता मी ह्या तुकड्यात मिक्स करणार आहे. हा निखाऱ्यावर चांगला काळसर लालसर काळसर असा होईपर्यंत चांगला कांदा आतून बाहेरून चांगला भाजून घेतलाय आणि तो बारीक करून घेतलाय चांगला. तोच आता ह्यात चांगला मिसळून घ्यायचा. त्याचबरोबर ह्याच्यात हा टोमॅटो थोडासा भाजूनच घेऊन बारीक केलेला आहे, तो पण मी ह्यात आता मिसळून घेणार आहे. तर आज या चिकनच्या रश्श्याला मी दह्याऐवजी ह्या दोन वस्तू लावून चांगलं मिसळून घेते. तर हे बघा, हे सगळं व्यवस्थित आपले एकसारखं एकजीव करून झालेलं आहे. तर ह्याच्यामुळे एक कोंबड्याच्या रश्श्याला एक वेगळ्याच प्रकारची चव येते. त्याच्यामुळे मी हे ह्या वेळेला दह्याऐवजी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट वापरून एकजीव करून ठेवले. हे आता आपण एक 15-20 मिनटं चांगलं व्यवस्थित झाकून ठेवायचं असंच, की जेणेकरून त्याला ते मिठाच्या पाणी सुटेल आणि त्यात ते चांगलं मुरलं जाईल.
तर मंडळी, कोंबडा कापून घेऊन आलोय आणि ते भिजत पण ठेवलाय काय काय लावून मसाला. बाकीची मसाल्याची ही जी तयारी चालली आहे तवर मी चूल पेटवून घेतो. काय दिस मावळ तिकडं चाललाय. खरं तर 31 डिसेंबर संध्याकाळच्या वेळेला करतात सगळी, पण आमच्याकडे का नाही आता रानात बसून करायला म्हटल्यानंतर दिवसा उजेडाचं सगळं आवरलं पाहिजे बघा. तर चूल पेटवून घेतो, पिटली वाढतं मग नको. आपल्याकडे जळणाचा काय तोटा नसतो बघा, सगळं जळण आपलं घरचंच असतंय. आणि काय त्यातनं पण कमी पडलं तर हे सगळ्या जंगलात असं नुसतं फिरवून आलं की गोळा करायला येतंय.
आता आपली चूल पेटले, पातेलं पण ठेवून तापलंय पातेलं. आता तेल टाकून घेऊन कांदा भाजून घ्यायचंय. तर कांदा तेल टाकून घेते अगोदर. आता आपलं तेल चांगलं कडलंय, यात आता मी कांदा टाकून भाजून घ्यायचं. चांगला लालसर कलरवर असा चांगला भाजून घ्यायचा कांदा. मग आपला आता कांदा चांगला माझा थोडासा लालसर असा कलरवर भाजत आलाय. तर आता मी यातच टोमॅटो टाकून घेते भाजून, म्हणजे टोमॅटो बरोबर पण अजून कांदा चांगला भाजला जातो. टोमॅटो पण चांगल्या तेलात विरघळेपर्यंत असं चांगला भाजून घ्यायचा, एक जीव होईपर्यंत. आपला कांदा टोमॅटो चांगला भाजून झालाय खरपूस असं. तेल पण चांगलं, टोमॅटोमुळे तेल पण चांगलं सुटलेलं आहे. तर यात आता हे एकजीव केलेले जे कोंबड्याचं पीस हे होते तुकडे, ते घालून घ्यायचे. आता चांगलं तेलात एकसारखं परतून घ्यायचं आणि याला आपण यातच आपण आलं लसूण पेस्ट आणि मीठ हळद टाकल्यामुळं वरतून कांदा भाजताना आणखीन टाकायची काही गरज नव्हती म्हणून नाही टाकलं. ह्यालाच आता आपण चांगलं हे एकजीव करून झाकून ठेवायचं, जेणेकरून ह्याच्या अंगच्या पाण्यामुळं हे वाफलायला मदत होईल. तरी आता बघा ह्याला आत्ताच पाणी सुटायला लागलं आहे थोडं थोडं. तर हे आता असंच झाकून ठेवायचं, ह्याच्यावर अजून पाणी घालायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं.
हे आता कोंबड्याचं चिकन शिजलेलं आहे, ते आता एका पाटीत काढून घेते मी बाजूला. आणि जे आपल्याला हे रस्सा फोडणीला द्यायचे आहे. कोंबड्याचं चिकन हे बघा इथं शिजवून घेतलेलं आहे, शिजलेलं आहे, ते बाजूला काढून घेतले. तर याला फोडणी देण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, याचा वेगळ्या पद्धतीने फोडणी देणार आहे, तर त्यासाठी मी वेगवेगळं साहित्य घेतले, ते आपण बघूया.
कोंबड्याचं चिकन शिजवून घेतलेलं, आळणी रस्सा. परत इथं मी कांद्याची पात घेतली, आणली होती शेतातून काढून, ती थोडीशी चिरून घेतली.
फोडणीसाठी तेल, हा ओल्या खोबऱ्याचं वाटण, हिरव्या कांद्याचे पात, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला चटणी आणि थोडंसं गरम मसाला. हे पातेल तापलेलं आहे, आता तेल टाकून घेते फोडणीसाठी. फोडणी देताना अगोदरच सुरुवातीला तेल टाकलेलं होतं, त्यामुळे आता प्रमाणातच टाकते. तर तेल तापले, चटणी टाकून घेते, थोडं झणझणीत करणार आहे. आता तेलात चांगली भाजली की ह्याला कट पण खूप छान येतो, सुंदर लाल भडक असा. तर मी आता हे थोडा गरम मसाला मिक्स करते. यातच जरा हे कांद्याची पात तेलात टाकून मसाल्याबरोबरच चांगली भाजायची. तेलात कांद्याची पात टाकल्यामुळे चांगली भाजली जाते आणि त्याचा एक वेगळाच जो वास असतो कांद्याच्या पातीचा तो पूर्ण रश्श्याला लागतो. तर आपले हे मसाला चांगला भाजला आहे. यात आता मी हे वाटण पण टाकून घेते ओल्या खोबऱ्याचं. थोडा रस्सा असा रबरबीत करणार आहे. मी आता आपला मसाला चांगला भाजत आलाय, तर यात आता थोडंसं मी याने रस्सा घालून याला थोडीशी चांगली उकळी आणून देते. ह्याला आता एक चांगली अशी उकळी आणायची.
आपल्या शेतातून काढून आणलेली ही कोथिंबीर निवडून चिरून घेते बारीक, म्हणजे आपल्याला रश्श्याच्या वरती उकळी आल्यानंतर टाकायला. मी आता थोडी तेलात पण टाकणार आहे म्हणूनच चिरून घेते. ही थोडीशी एवढीशी तेलात टाकून घ्यायची, तर हे चांगलं आपण हलवून घ्यायचे. बघा आपला मसाला चांगला उकळून आता आहे बघा, हे पाणी पण त्यात चांगलं मिक्स झालं आहे छानपैकी. असं मसाला भाजलेल्याचा सुगंध पण खूप छान पसरलाय. यातच आता मी रस्सा, आळणी रस्सा आणि चिकनचे पीस घालून घेते. तरी आता मी ओतून घेते याच्यात. अशा पद्धतीने सगळं असं टाकून घ्यायचं हळूच. याच्यावर किती मस्तचा लालसर कलर कट आलाय का. हे आता आपला रस्सा तयार झालाय. तर यात आपण छानसं असं आता याला एक दोन उकळे आणून द्यायची, म्हणजे आपला हा रस्सा पूर्ण चांगला तयारच झाला खायला. हे बघा, हे पूर्ण असं रबरबीत असं थोडंसं दाटसर असं अजून उकळल्यानंतर अजून त्याला म्हणजे दाटसरपणा येणार. मग अजून आला आता चांगलं चुलीला जाळ घालून याला उकळी आणायची. सांगा मला कसं झालं.
हा चांगला गमगमाट येतोय. तर मंडळी, 31 डिसेंबर निमित्त आम्ही देशी कोंबड्याची ही जी रेसिपी बनवली, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. 2025 येणारं वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही आमची प्रार्थना. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2025 सुद्धा आमचा चॅनल बघण्यामध्ये जावं बरं का, बरोबर ना?
होय होय.
हां, तर कसं आहे, आता दम निघत नाही, भाकरी बिकरी काय नको, रस्सा नुसता रस्सा पिऊनच बघतो.
सांगा मला कसं झालंय ते देशी कोंबड्याचा रस्सा.
हे झकास झालाय बघ, लय भारी झालाय रस्सा.
होय का?
त्याच्यात काय बरं का, हे कोथिंबीर आणि कांद्याची पात वापरल्या का नाही, हा हिरव्या कांद्याची पात ह्याच्यात वापरल्यामुळं का नाही गावरान कोंबड्याला च्या रश्श्याला नाही एक वेगळीच चव प्राप्त आहे बघ.
हिरव्या कांद्याची पात.
कसं आहे,
नवीन पद्धतीनं म्हटलं आपल्या शेतात दिसली कांद्याची पात म्हणून म्हटलं काहीतरी नवीन प्रयोग करूया.
बरं झालं, बरं झालं. असं आहे बघा काम सगळं. काय नवीन नवीन प्रयोग करत्यात आणि नवीन नवीन काहीतरी खायला प्यायला मिळतंय. कसं आहे. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आता आपण इथंच थांबणार आहोत. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आमच्या गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.